शरद पवार भारतीय राजकारणातील एक धूर्त आणि प्रभावशाली नेते. पंतप्रधान पदाच्या शर्यतीत अनेक वेळा असतानाही त्या पदापर्यंत ते पोहोचू शकले नाही. त्यांच्या दीर्घ राजकीय कारकिर्दीत त्यांना विविध महत्वाच्या पदांवरती त्यांनी कार्य केलं, परंतु पंतप्रधान पदावर आरूढ होण्याच्या त्यांच्या आकांक्षेला पूर्णविराम लागला. त्यांच्या राजकीय प्रवासात आलेल्या काही महत्वाच्या घटनांचा आणि त्यांच्या पंतप्रधान पदाच्या प्रयत्नांचा आढावा घेऊयात. नमस्कार, तुम्ही बघताय मराठी थिंक टँक. प्रारंभिक राजकीय कारकीर्द. शरद पवारांचा राजकीय प्रवास 1967 मध्ये सुरू झाला. वयाच्या 27व्या वर्षी त्यांचे राजकीय गुरु यशवंतराव चव्हाण यांनी त्यांना बारामती मतदारसंघातून विधानसभेच्या निवडणुकीत उतरवलं, जिथे ते विजयी झाले. त्यांच्या नेतृत्वाखाली पवार 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि देशाच्या संरक्षण मंत्री आणि कृषी मंत्री पदावरही त्यांनी कार्य केलं. महाराष्ट्राच्या राजकारणातील त्यांच्या प्रभावामुळे त्यांनी राज्यातील विविध सामाजिक आणि आर्थिक समस्या सोडवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. पंतप्रधान पदासाठीचे प्रयत्न. 1991 राजीव गांधी यांच्या हत्येनंतर. 1991 मध्ये राजीव गांधीच्या हत्येनंतर काँग्रेस पक्षात नेतृत्वाची कमतरता होती. सोनिया गांधी राजकारणात सक्रिय होण्यास इच्छुक नव्हत्या आणि पक्षाला खंबीर नेतृत्वाची गरज होती. शरद पवारांचे तरुण वय आणि प्रभावी व्यक्तिमत्व काँग्रेसला नव्या ऊर्जेनं भरून काढण्यासाठी योग्य मानली गेली. काही काँग्रेस नेत्यांनी त्यांच्या नावाची चर्चाही केली, परंतु पक्षाच्या अध्यक्षपदी PV Narasimha Rao यांची निवड झाली आणि पवारांसाठी ही पहिली संधी हुकली. नरसिंहराव यांची निवड झाल्यानंतर शरद पवारांच्या समर्थकांनी जोरदार प्रचार केला की काँग्रेस अध्यक्ष आणि पंतप्रधान वेगवेगळ्या व्यक्ती असाव्यात. महाराष्ट्रातून काँग्रेसचे 39 खासदार निवडून आले होते, जे इतर राज्यांच्या तुलनेत खूप जास्त होते. त्यामुळे महाराष्ट्राच्या नेत्यांचा पंतप्रधान पदावर दावा असल्याचं त्यांनी मांडलं, परंतु या मुद्द्यांना पक्षातून पुरेसा पाठिंबा मिळाला नाही. 1996 साली आणखी एक संधी. 1996 मध्ये काँग्रेसनं 145 जागांवरती विजय मिळवला. या निवडणुकीत शरद पवारांचे नाव पंतप्रधान पदासाठी चर्चेत आलं होतं. प्रफुल्ल पटेल यांच्या मते देवेगौडा, लालू प्रसाद यादव, मुलायमसिंह यादव आणि डावे पक्ष शरद पवारांना पंतप्रधान पदासाठी पाठिंबा देऊ इच्छित होते, परंतु नरसिंह राव यांची नाराजी आणि काँग्रेसमधील अंतर्गत राजकारणामुळे पवारांना पंतप्रधान बनण्याची दुसरी संधी हुकली. नरसिंहराव यांना शरद पवारांवर विश्वास नव्हता आणि त्यामुळे त्यांनी पवारांना पंतप्रधान पदासाठी पाठिंबा दिला नाही. काँग्रेसनं देवेगौडा सरकारला बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे पवारांना आणखी एक महत्वाची संधी गमवावी लागली. संधी साधू राजकारणाचे आरोप. शरद पवारांवरती संधी साधू राजकारण केल्याचे आरोपही झाले. 1978 मध्ये इंदिरा गांधींनी काँग्रेसचे विभाजन केले तेव्हा ते आपले गुरु यशवंतराव चव्हाण यांच्याबरोबर युनायटेड काँग्रेसमध्ये होते.
परंतु इंदिरा काँग्रेसचे देशातील वाढते वजन पाहून 1980च्या दशकात त्यांनी इंदिरा काँग्रेसला जवळ केलं आणि आपली राजकीय स्थिती मजबूत केली. परंतु गांधी घराण्याला ते काही फारसे विश्वास वाटले नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना. 1999 मध्ये काँग्रेस नेतृत्वाच्या विरोधात उभं राहून शरद पवार, PS Sangma आणि तारिक अनवर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. या नवीन पक्षाच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात आपला प्रभाव टिकवून ठेवला आणि केंद्रातही महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. कृषी मंत्री म्हणून कार्य. शरद पवारांनी 2004 ते 2014 पर्यंत केंद्र सरकारमध्ये कृषी मंत्री म्हणून कार्य केलं. त्यांच्या कार्यकाळात भारतीय कृषी क्षेत्रात अनेक सुधारणा करण्यात आल्या. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी त्यांनी विविध योजना सुरू केल्या, ज्यामुळे देशातील कृषी क्षेत्रात सकारात्मक बदल घडून आले. पंतप्रधान पद न मिळण्याची कारणं. शरद पवारांना पंतप्रधान पदावर आरूढ होण्यापासून रोखण्यामागे विविध कारणं होती. काँग्रेस पक्षातील अंतर्गत राजकारण, नेतृत्वातील स्पर्धा आणि काही वरिष्ठ नेत्यांचे विश्वासार्हतेवरील प्रश्न यामुळे पवारांना पक्षातून पुरेसा पाठिंबा मिळाला नाही. प्रणव मुखर्जी व इतर वरिष्ठ नेत्यांनी त्यांच्या विरोधात भूमिका घेतल्यामुळे पवारांना मोठ्या संध्या गमवाव्या लागल्या. निष्कर्ष. शरद पवारांनी त्यांच्या 50 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत विविध उच्च पदांवर कार्य केलं, परंतु पंतप्रधान पदापर्यंत पोहोचणं त्यांच्यासाठी एक अधुरी इच्छा राहिली. त्यांच्या नेतृत्वातील क्षमता, धूर्त राजकारण आणि बरंच काही. आणि भारतीय राजकारणामध्ये महाराष्ट्रातला आतापर्यंत एकही पंतप्रधान होऊ शकला नाही, ही महाराष्ट्राची आतापर्यंतची खंत आहे. सो या विषयावरती तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा मराठी थिंक.